नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. टोमॅटोचे दर गडगडल्याने उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. घातलेला खर्चही निघण्याची शाश्वती नसल्याने बहुसंख्य शेतकऱ्यांनी टोमॅटोचे प्लॉट सोडून दिले आहेत. कडेगाव तालुक्यात ताकारी व टेंभू योजनेचे पाणी आल्यापासून शेतकरी नवनवीन उत्पादने शेतात घेत आहेत. मध्यंतरी टोमॅटोला उच्चांकी दर मिळाल्याने शेतकरी खुशीत होते, परंतु सध्या टोमॅटोचा प्रति किलोला 9 ते 10 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. टोमॅटो पिकांसाठी फळ येईपर्यंत महागडी खते व कीटकनाशके द्यावी लागतात. यामुळे एकरी लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च येत आहे. दर घसरल्याने शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी फिरले. तोडणीचा खर्चही भागत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी टोमॅटो प्लॉट सोडून दिले आहेत. या पिकांसाठी किमान 20 रुपयांपेक्षा जास्त दर मिळणे गरजेचे आहे, परंतु दर गडगडल्याने शेतकरी आर्थिक कचाट्यात सापडलाय. शेतकरी महागडी बियाणे, खते व कीटकनाशके यांचा वापर करून शेतीत नवनवीन प्रयोग करीत असतो. यासाठी लाखो रुपये खर्च करीत असतो, परंतु टोमॅटोला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यावर कर्जबाजारी होण्याची वेळ येत आहे. त्यामुळे शासनाने या पिकांना हमीभाव देण्याची मागणी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यातून होत आहे. Bureau report, 7 Star News.